सांगलीत लग्नाचं वऱ्हाड घेऊन जाणारी क्रूझर लक्झरी बसवर आढळून 7 जणांचा जागीच मृत्यू. सांगली जिल्ह्यातील जतजवळ क्रूझर आणि बसचा भीषण अपघात होऊन 7 जण जागीच ठार झाले असून 10 ते 12 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. जखमीपैकी 4 ते 5 जणांची प्रकृती अतिशय गंभीर असल्याचे सांगितले जात आहे. या झालेल्या भीषण अपघातात मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. हा अपघात बुधवारी रात्री 9:30च्या सुमारास झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार विजापूर गुहागर मार्गावर सांगली जिल्ह्यातील जतवरून येणाऱ्या जत मुंबई ट्रॅव्हल्सला क्रूझर गाडीने जोरात धडक दिली. या अपघातात क्रूझरमधल्या 5 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर आणखी 2 जणांनी त्यांना रुग्णालयात नेत असताना रस्त्यातच अंतिम श्वास घेतला. क्रूझर जीपमधून लग्नाचे वऱ्हाड निघाले होते. जीप माणसांनी खचून भरली होती. या जीपमधून 18 ते 20 जण वास करत होते. विजापूर गुहागर मार्गावर आल्यानंतर जीपने सांगली जिल्ह्यातील जतकडून मुंबईकडे निघालेल्या खाजगी लक्झरी बसला पाठीमागून जोरदार धडक दिली. जीप चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि जीप लक्झरी बसवर जाऊन आदळली. अपघाताचे दृश्य खूपच भीषण होते. क्रूझरने बसला दिलेली धडक इतकी भीषण होती की क्रूझर जीपच्या पुढच्या भागाचा अक्षरशः चेंदामेंदा झाला होता. या अपघातात चालकासह पुढच्या सीटवर बसलेल्या प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला. जीपमध्ये मागच्या सीटवर बसलेले प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना स्थानिकांनी तात्काळ जवळच्या खाजगी रुग्णालयात दाखल केले. क्रूझरमधील सर्व वऱ्हाडी लग्नकार्यासाठी सावर्डेकडे जात होते. मात्र लग्न समारंभात पोहोचण्यापूर्वीच काळाने त्यांच्यावर घाला घातला. जखमीपैकी 4 ते 5 जणांची प्रकृती अतिशय गंभीर असल्याचे सांगितले जात आहे. अधिकचा तपास पोलीस करत आहेत.